पुढची बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापुरात एका अल्पवयीन मुलानं कारमधून स्टंटबाजी करणं हे एका मुलीच्या जीवावर बेतलंय. एका अल्पवयीन मुलानं कारमधून स्टंटबाजीला सुरुवात केली आणि या मुलाचा या कारवरचा ताबा सुटला आणि ही कार थेट बस स्टँडवर बसची वाट पाहत असलेल्या चार मुलींच्या अंगावर गेली. यातल्या एका महिल एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर इतर तीन मुली गंभीर जखमी झालेल्या आहेत. नेमकं काय घडलंय कोल्हापुरात आपण पाहूयात या रिपोर्टमधून.
कोल्हापुरात विद्यार्थ्यांची सुरक्षा वाऱ्यावर. मुलींच्या घोळक्यात घुसली भरधाव कार. अल्पवयीन मुलाची स्टंटबाजी मुलीच्या जीवावर बेतली. कोल्हापूरच्या राधानगरीमधील भोगवती कॉलेजजवळ भर दुपारी कार अपघात घडला. कॉलेज सुटल्यानंतर मुलींचा घोळका एस टी स्टँडवर उभा होता. याचवेळी एक भरधाव कार मुलींच्या घोळक्यात घुसली. या अपघातात एका मुलीचा मृत्यू झाला असून तीन मुली गंभीर जखमी आहेत.
कोल्हापूर राधानगरी मार्ग, याच मार्गावर जो अपघात झाला, या अपघाताने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. तोच हा महामार्ग आहे. याच महामार्गावर एका अ, चार चाकीनं काही मुलींना चिरडल्याची घटना जी आहे ती घडली. खरं तर याच सगळ्या महामार्गावर काही मुली ज्या आहेत त्या आपल्या गावी जाण्यासाठी अ, य- याच मार्गावर उभ्या होत्या. बससाठी या सगळ्या मुली ज्या आहेत त्या वाट पाहत वाट पाहत होत्या आणि त्यावेळेस ही घटना जी आहे ती घडली. खरं तर हा जो मार्ग आहे तो अ, भोगावती महाविद्यालय या महाविद्यालयाकडे जातो आणि इथूनच काही मुली ज्या आहेत त्या या ठिकाणी आल्या. याच स्टॉपवर त्या उभारलेल्या होत्या. काही मुली होत्या, काही मुलं देखील या ठिकाणी उपस्थित होती. मात्र याच मुलींच्या घोळक्यामध्ये एक कार घुसली, जी दोन अल्पवयीन मुलं कार चालत होती आणि याच कारनं काही मुलींना चिरडल्याने याच्यामध्येच एका मुलगीचा मृत्यू झाला आणि तीन मुली गंभीर जखमी झाल्या. खरं तर या घटनेनं संपूर्ण हा परिसर जो आहे तो कुठेतरी शोकाकुल परिस्थितीमध्ये पाहायला मिळाला, कारण एका मुलगीचा मृत्यू झाल्यामुळेच या घटनेमुळे एक जिल्ह्यात चर्चा जी आहे ती पाहायला मिळाली.
धक्कादायक बाब म्हणजे ही गाडी अल्पवयीन मुलगा चालवत असल्याचं समोर आलं. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलासह साथीदाराला अटक केली आहे.
माझं निवेदन आहे पालकांना की मुलांना टू व्हीलर अगर फोर व्हीलर वाहनं चालवून दे चालवायला देण्यापूर्वी त्यांचं अठरा वर्ष वय पूर्ण असावं, त्यांनी योग्य तो परवाना घेतलेला असावा आणि त्यानंतरच त्यांना वाहनं चालवायची परमिशन द्या. अन्यथा अशा घटना घडतात की कुणाचा तरी जीव जातो, त्यामध्ये वाहन चालवणाऱ्या मुलागा अगर मुलगीचाही जीव जाऊ शकतो. त्यामुळे पालकांनी दक्षता घ्यायची आहे. प्रशासनानं गाडी ज्याच्या नावावर आहे त्यालाही, पालकांनी गाडी चालवायला दिली पालकांनाही, आणि जर त्याला मदत करणाऱ्या इतरांना अटक करून कारवाई करत आहोत प्रशासन. त्यामुळं पालकांनी दक्षता घ्यायची आहे.
प्रज्ञा कांबळे असं अपघातात मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. हा अपघात एवढा भीषण होता की प्रज्ञा गाडीच्या चाकात अडकून जवळपास शंभर मीटरवर फरफटत गेली.
अपघात झाल्यानंतर शिक्षक आणि काही विद्यार्थ्यांनी वाहनाचा पाठलाग करून वाहन थांबवलं.
मुलींच्यावरती अशा प्रकारची हुल्लडबाजीमुळे होणारे त्रास भरपूर आहेत आणि आज आमची अं, मुलगी आज हे- ह्या ह्याला बळी गेलेली आहे आणि आमचं कुटुंब त्यामुळे उद्ध्वस्त झाले. आमची बहीण अं, मुलगी हुशार होती, स्पर्धा परीक्षेची तयारी कर, करत होती, अतिशय हुशार मुलगी आणि काहीही तिचा दोष नसताना बस स्टॉपवरती उभी असणाऱ्या मुलगीला वरती दोन तीन राऊंड मारून खाली स्टंटबाजी करून ज- जाणून बुजून त्यांच्या अंगावर गाडी घालण्यात आली आणि तिथून पळ काढण्यात आला. तर ह्याच्यावर अं, पोलिसांनी अगदी कठोरात कठोर कारवाई करून.
कालच्या घटनेमुळं कौलू गावावर जी शोककळा पसरली याचं दुःख आम्ही पचवू शकत नाही, कारण तिथून कॉलेजच्या परिसरात कोणतीही सुरक्षेची व्यवस्था नाही. सी सी टी व्ही असतील किंवा बस स्टॉप असेल किंवा रहदारी, कॉलेज ते रिक्वेस्ट स्टॉप एक किलोमीटरचं अंतर आहे. एवढ्याच्या ह्याच्यात मुली भयभीतपणे तिथं कॉलेजला जातात. त्यावर काहीतरी प्रशासनाने गंभीर दखल घेऊन यावर काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे.
आता जी घटना जी घडली घडलेली आहे आणि जी जी चा- जी गाडी चालणार आहे चालक आहेत त्यांना खरोखर कठोरात कठोर शार- कारवाई होऊन त्यांना त्या आरोपीस द- तात्काळ जेरबंद करून त्यांना पोलीस कोठडीत डांबून ठेवणं हीच आणि त्यावर चांगल्या प्रकारे शिक्षा होऊन त्यांना मोठ्या प्रमाणात शिक्षा व्हावी हीच आम्हाला आमच्या माझ्या बहिणीला श्रद्धांजली म्हणून मी शासनाकडे त्यांचे हे करत आहे, मागणी करत आहे.
भोगवती कॉलेजच्या आवारात घडलेल्या घटनेबाबत स्थानिकांनी चिंता व्यक्त केली आहे. जवळपास कोणतीही पोलीस चौकी नसल्यानं हुल्लडबाज तरुणांना मोकळं रान मिळतं असं स्थानिकांचं मत आहे.
अपघाताचा हा विषय आहे. मुलं म- लहान वयाची असून सुद्धा म्हणजे थोडक्यात कदाचित लायसन होतं नव्हतं हा भाग असल्यामुळं त्याला गाडी म्हणावी तशी कंट्रोलमध्ये राहिली नाही आणि त्याचा अं, त्या ठिकाणी अपघात घडलाय आणि त्या मुलानं न थांबता गाडी पुढे नेल्यामुळं त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. आपल्या अं, प्रज्ञा दशरथ कांबळे म्हणून ती मुलगी आहे, तिचा मृत्यू झालाय. या ठिकाणी आता मला वाटते अगोदरच एक दोन चार दिवस अगोदरच आम्ही त्याच्या संदर्भामध्ये बऱ्याचशाच अशा ठोस पावलं उचलली होती. आपण आपल्या कॉलेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॅमेऱ्याची, आपल्या परिसरामध्ये कॅमेऱ्याची सोय उपलब्ध केली होती. बरेच मुलांना वॉर्निंग द्यायचं काम केलं होतं. त्याचबरोबर अ, त्या रोडचंही आता जी काय अ, अरुंदता आहे ती वाढवण्याचं काम करणं आम्हाला गरजेचं आहे. त्यासाठी शासनानेही आम्हाला मदत करणं तितकंच गरजेचं आहे.
त्या रस्त्यामध्ये खूप अनेक घटना अ, असे होत आल्यात. चार वर्षामागे सुद्धा स्वयंभूच्या जवळ ऍक्सिडेंट झालते, मग ते हिट अँड रनचं होतं. निमित्त काय पण असून दे, पण या पूर्ण भोगवतीचं जे रस्ता आहे त्यात एकही पोलीस स्टेशन जवळपास आमच्या कॉलेजच्या जवळ नाही. साधारण तीस ते पस्तीस किलोमीटर लांब आउटपोस्ट आहे. इथं भोगवतीला पोलीस आउटपोस्टची खूप गरज आहे. आम्ही खूप वारंवार मागणी केली आहे.
आम्ही मागणी केलेली होती एस टी प्रशासनाला पी डब्ल्यू डी विभाग असेल, हा रस्ता मोठा करा, या ठिकाणी एस टी बसेस कॉलेज वरतीपर्यंत यायला पाहिजेत, असं आम्ही आमच्या कुरुकली ग्रामपंचायतच्या वतीनं पण आम्ही निवेदन दिलं होतं. पण तिने तात्पुरत्या स्वरूपात एक महिनाभर फक्त त्या गोष्टीचे हे केलं. त्यानंतर ते आज ती जर ग- गोष्ट घडली असती, डेपोच्या जर बसेस इथं आल्या असत्या तर आज ही घटना घडली नसती.
स्टंटबाजीचं हे खूळ हल्ली मुलांच्या डोक्यात शिरलंय. मुलं सोशल मीडियावर असे स्टंटबाजीचे प्रकार पाहतात आणि त्याचं अनुकरणही करतात. पण तरुणांचे असं प्रताप कुणाच्या जीवावर उठण्याआधी कायद्याचा धाक त्यांच्या मनात निर्माण व्हायला हवा. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.